काय अपेक्षा आहे?
<laughs> नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी दोन हजार चौदा साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
म्हणजे महायुती होत आहे, मात्र नाव घोषित होत नाहीये.
ते असं आहे की आता ज्या काही उर्वरित जागा आहेत त्यांची एकत्रित घोषणा आम्ही करणार आहोत आणि प्रचाराला लागलंच पाहिजे, कारण शेवटी उमेदवार कोणी असला तरी देखील प्रचार हा कामीच येतो. त्यामुळे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा सगळ्या मित्रपक्षांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी सगळ्या उरलेल्या जागा जिथे उमेदवार घोषित व्हायचे आहेत तिथे तयारी केली पाहिजे असं आम्ही ठरवलं. किंबहुना प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मेळावे घ्या असं देखील आम्ही. असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाहीये. त्यामुळे अजून अधिकृतरित्या पक्षाने आम्हाला कळवलेलं नाही, पण अधिकृतरित्या ज्यावेळेस पक्ष कळवेल त्यावेळेस त्यांचेही आम्ही.
असं आहे की माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी शरद पवार साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे
क्या है?
कि महाराष्ट्र में बहुत कम सीटें हमारी बची है. जो सीटें बची है वो अंतिम फेज की सीटें हैं. जल्दी ही उसकी घोषणा हम लोग करेंगे. तकरीबन हम लोग निर्णय तक पहुंच.